चला तर मंडळी, देवा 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 या रेसिपीसाठी अक्षरशः सगळीकडे कमेंटचा पाऊस पडलेला आहे. काय झालं, थोड्या दिवसांआधी मी मुलांच्या शाळेच्या डब्याच्या रेसिपी दाखवल्या, त्यामध्ये सांगितलं की मी इन्स्टंट इडली बनवली आहे. ती रेसिपी सगळीकडे व्हायरल झाली आहे. फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम सगळे म्हणताय आरती इन्स्टंट इडली दाखव. म्हटलं चला दाखवते. अगदी परफेक्ट आहे, चिवट होत नाही, जाळीदार, मऊ लुसलुशीत होते. तर ही इन्स्टंट इडली करण्यासाठी आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. सर्वप्रथम साहित्य मोजण्यासाठी कप मेजरमेंटचा सेट वापरा किंवा मग एखादी वाटी सेट करा. हे एक कप तांदळाचं पीठ आहे, साधं भाकरींसाठी वापरतो तेच. कसं करायचं, तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवायचे आणि गिरणीतनं दळून आणायचे. एक कप तांदळाचं पीठ मिक्सर जारमध्ये काढलं, त्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा. शक्यतो बारीक रवा घ्या, म्हणजे पीठ बॅटर छान तयार होतं. त्यानंतर यामध्ये अर्धा कप दही घालायचं, हलकं आंबट दही घेतलं तरीही चालेल. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न घालता छान बारीक वाटायचं आणि नंतर लागेल तसं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून बॅटर करायचं आहे. सारख्याच कपने मी इथे एक कप पाणी घेतलं आहे. मला किती पाणी लागेल मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर सुरुवातीला इथे मी पाणी न घालता वाटून घेते. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी घालणार आहे सुरुवातीला, एकदम सगळं पाणी घालायचं नाही, अजून अर्धा कप पाणी उरलेलं आहे. तर छान असं वाटून घेतलं, चमच्याने तळापासून मिक्स करायचं, कधी कधी खाली गाठी राहू शकतात. अजून एक दोन तीन चमचे मी पाणी इथे घालते आणि छान बारीक वाटून घ्यायचं. खूप पातळ करायचं नाही आणि अगदीच घट्टसुद्धा नाही. परफेक्ट इडलीच्या बॅटरसारखं बॅटर मी करून घेतलंय. रिबीन कन्सिस्टन्सीचं आहे, यापेक्षा सैल अजिबात करू नका. इडलीचं बॅटर घट्ट वाटतो ना तसंच वाटायचं. इतक्या मिश्रणासाठी मला थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप इतकं पाणी लागलंय. अजून पाव कप म्हणजेच वन फोर्थ कप पाणी इथे उरलेलं आहे. आता थोडंफार रवा आणि तांदळाच्या पिठाच्या क्वालिटीनुसार एक दोन चमचे पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं, म्हणून एकदम ओतायचं नाही. आता हे तयार झालेलं बॅटर एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायचं. परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर झालेलं आहे. हे बॅटर एकाच दिशेने गोल फिरवत चमच्याने किंवा हाताने एक चार ते पाच मिनिटं फेटून घ्यायचं, म्हणजे इडली अगदी हलक्या फुलक्या जाळीदार तयार होतात. हे बॅटर एकाच दिशेने छान असं फेटून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून फक्त दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तर आपण बॅटर दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवलंय, तोपर्यंत इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. सोबतच इडली मोल्डला आपल्याला तेल लावून घ्यायचंय किंवा बटर लावून घेतलं तरीही चालेल, इडली चवीला मस्त लागतात.
तेल लावून झालेलं आहे, पाणी उकळलेलं आहे, बॅटर दहा मिनटं मुरलं आहे आणि परफेक्ट असं हे बॅटर आहे. आपण रवा घातलाय तरीही रवा रवा अजिबात वाटत नाही, परफेक्ट इडली होतात. इडली इन्स्टंट आहे, छान जाळीदार हलक्या व्हाव्या, खाताना घशात अडकू नये म्हणून यामध्ये अर्धा टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घालायचा. साधा लेमन फ्लेवरचा इनो आहे, अर्धा टीस्पून. त्यावर एक चमचा पाणी घालायचं म्हणजे इनो पटकन ॲक्टिवेट होतो आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त हलकं फुलकं हे बॅटर तयार झालेलं आहे इडली करण्यासाठी. अगदी झटपट पंधरा वीस मिनिटात इडली सर्व करण्यासाठी आपल्या तयार होऊन जातात. छान असं मिक्स करून घेतलंय. पटकन तेल लावलेल्या इडली पात्रामध्ये बॅटर भरायचं. बॅटर घालताना खूप वरपर्यंत भरायचं नाही, थोडी जागा फुलण्यासाठी ठेवायची. इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला इडली वाफवायला ठेवायची आहे, म्हणजे इनो ॲक्टिवेट असताना आपल्या इडलीला वाफ लागली की परफेक्ट इडली होतात आणि इनो आपलं काम चोख बजावतो. इडली मस्त जाळीदार हलक्या फुलक्या होतात. आता कसं पावसाळा आहे, बॅटर वगैरे कधी कधी फर्मेंट होत नाही किंवा घरातली मंडळी आयत्या वेळेवर सांगतात इडली खायची आहे, उत्तप्पा, डोसा, अप्पे यापासून काहीही करू शकतात. तर असं तुम्ही झटपट बॅटर करू शकतात. तर हे बॅटर मी घालून घेतलेलं आहे आणि आता लगेच उकळत्या पाण्यामध्ये हे इडली पात्र ठेवायचे. तर इथे मी एक पात्र ठेवलेलं आहे आणि दुसरं पात्र ठेवताना हे जे वरच्या इडलीचे म्हणजे इडली पात्राचे होल आहे ना, ते खालच्या इडलीच्या वर आले पाहिजे, म्हणजे वाफेचं पाणी इडलीवर पडत नाही आणि इडली ओलसर होत नाही. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं इडली वाफवून घ्यायची. तोपर्यंत झटपट चटपटीत चटणी करूया. एक वाटी ओल्या नारळाचे काप करून घेतले, मी बटाट्याच्या स्लायसरवर करते, भरभर होतात. दोन चमचे डाळवं घालायचं आहे, फुटाण्यांची डाळ, डाळ्या म्हणतो. कोथिंबीर घालायची आहे, रंग तुम्हाला हिरवट नको असेल तर कमी घाला. आलं घालायचं आहे आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालायची. चटणी छान चटपटीत चटकदार व्हावी म्हणून अर्ध्या लिंबाचा यामध्ये रस घालायचा आहे. मोठ्या आकाराचा लिंब होता, अर्ध्या लिंबाचा रस घातला. लिंब नसेल तर एक इंच चिंच तुम्ही घातली तरीही चालेल, पण जरूर घाला, चटणी खूप छान लागते. पाव चमचा साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर लिंबाचा रस आणि साखर आवर्जून घाला, परफेक्ट अशी चटणी तयार होते. तर आता इथे सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. मस्त अशी खमंग इथे चटणी वाटून झाली आहे. इडलीसोबत खायची आहे म्हणून थोडी सैलसर केली. छान चुरचुरीत फोडणी करूया. चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे. जिरेसुद्धा टुनटुन उड्या मारू लागले की दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या. कढीपत्त्याची पानं घालायची आणि ही खमंग अशी चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालायची आणि ही फोडणी चटणीवर घातली की लगेच झाकण ठेवून पाच मिनटं तसंच ठेवायचं, म्हणजे फोडणीचा सुगंध चटणीमध्ये छान असा मुरला जातो. झटपट चटणीसुद्धा तयार झाली. इडली पाहून घेऊया.
तर इथे इडली शिजायला ठेवून एक पंधरा मिनटं झाले. मध्यम आचेवर पंधरा मिनटं इडली शिजवली, परफेक्ट शिजली आहे. रंग किती सुंदर पांढरा शुभ्र आला, जाळीदार झालेली आहे आणि हलकी फुलकी. टूथपिक रोवून पाहिली, ओलं पीठ लागून आलं नाही, म्हणजे परफेक्ट झाली आहे. इडली पात्र बाहेर काढून घेऊ आणि एक दहा मिनटं गार होण्यासाठी बाजूला ठेवू. गरम गरममध्ये इडल्या काढल्या ना व्यवस्थित निघत नाही, थोड्याशा गार होऊ देऊ. तर इडली पात्र बाहेर काढून एक दहा मिनटं झाले, हलक्या कोमट झाल्या आणि इडली तुम्हाला मी डिमोल्ड करून दाखवते. कापसाहून हलकी फुलकी, ओठाने सुद्धा तोडून खाऊ शकतात इतकी मऊ लुसलुशीत जाळीदार आणि हलकी झालेली आहे. दात नसणारे सुद्धा खातील इतकी जबरदस्त. एकूण एक इडली मस्त इतकीच हलकी आणि स्पॉन्जी झाली आहे, जाळीदार झाली आहे. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. इथे आपण ही इन्स्टंट इडली केली म्हणून अर्धा टीस्पून इनो वापरला. तुम्हाला इनो घालायचं नसेल तर हेच बॅटर तयार करायचं, रात्री तयार करायचं, रात्रभरात फर्मेंट होतं आणि सकाळी तुम्ही वापरू शकतात. पण आयत्या वेळेत मागितली तर कधी कधी चालते आणि मस्त झालेली आहे बरं का. अजिबात चिवट वगैरे होत नाही. आपण नुसतं तांदळाचं पीठ नाही वापरलं, थोडा रवा घातलाय म्हणून इडली चिवट होत नाही, दांडरत नाही, खाताना घशात अडकत नाही. परफेक्ट झालेली आहे. आणि ही चटणी तर माझी ऑल टाईम फेवरेट आहे, मी कोणत्याही नाश्त्यासोबत खाते. तर मस्त लागत होती ही इडली, घरात सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही इन्स्टंट इडली जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शंभर वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.